मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कविता खूप जोराजोरात ओरडू लागते की मला वाचवा, मला वाचवा. नेमकी आता शकू तेथून चाललेली असताना तिच्या कानावर तो आवाज पडतो. ती आता इकडे तिकडे पाहू लागते. तिला समजतं की इथे कुणीतरी आहे आणि मदतीसाठी आवाज देते. परंतु समोर पाहते तर तो केदारचा जो माणूस असतो तो तिथे अगदी गाढ झोपलेला असतो आणि घोरत असतो. तेव्हा शकू त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, अहो दादा उठा की, आतमध्ये कुणीतरी ओरडतंय. तो काही ऐकत नाही आणि उठतही नाही. त्यामुळे आता ती खूप जोरात ओरडू लागते, अहो उठा की. तेव्हा आता तो कसाबसा उठतो आणि म्हणतो की काय झालं. तर शकू म्हणते आतमध्ये कुणीतरी ओरडतंय आणि आवाज देतंय मदतीसाठी. तेव्हा तो तिला टाळण्याचा प्रयत्न करत म्हणतो की इथे कुणी नाही आहे, तुम्ही अगोदर इथून निघा. परंतु आता शकूला संशय आलेला असतो, कारण कविता खूप जोराजोरात ओरडू लागते. तर ती आता शकू म्हणते की मी नक्की पाहतेच इथे कोण आहे ते. परंतु शकूला आता तो माणूस तेथून हाकलवून देण्याचा प्रयत्न करतो. शकू हुशार असते, ती अजिबात तेथून जातच नाही. तर दुसरीकडे आता रेश्मा ही फोनवर बोलत असते. तेवढ्यातच अमोआत्या तेथे येते आणि तिचा हात पकडत, काय ग सटवे, तू माझ्या जावयाच्या पाठीमागे लागतेस का? माझ्या लेकीचा तू संसार मोडायला निघालीस? रागातच विचारते. त्यावरती आता रेश्मा म्हणते, तुम्ही काय माझ्यावर नजर ठेवूनच आहात की काय? त्यावरती मी तुझ्यावर नजर ठेवून असेल नाही तर काही पण असेल, तुला त्याच्याशी काय करायचं आहे असं म्हणून आता रागातच ती तिचा हात पकडते. तेव्हा रेश्मा स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु अमोआत्या आता रेश्माचं काहीच ऐकायला तयार होत नाही. ती म्हणते, मी आता कोयता घेते आणि तुला चांगलीच नारळाचे जसे साल काढतात ना कोकणात तशी सालच काढते. तेव्हा रेश्मा म्हणते, गप्प बसायचा हा, तो माझा होणारा नवरा आहे, तुम्ही ज्याला दाढीवाला म्हणताय ना तो. तेव्हा आता अमोआत्याला अजूनच राग येतो. दुसरीकडे वृंदा आता शलाका आणि केदारला विचारत असते, अरे त्या कविताचं काय प्रकरण आहे, काय घोळ घालून ठेवलाय? तेव्हा आता केदार घडलेला सर्व प्रसंग सांगू लागतो की त्या दिवशी जेव्हा आता गोडाऊनमध्ये मी चोरी करणार होतो तो माणूस इथे आला होता, तेव्हा त्या माणसाचं आणि माझं बोलणं सुरू असताना अरविंदने ऐकलं. आता पुढे तो सगळं काही सांगू लागतो की कशाप्रकारे कविता घरी आली होती आणि कविताला ती कॉफी अरविंदने दिली, मग कविताच बेशुद्ध झाली, आम्ही तिला रूममध्ये लपवलं आणि आता गोडाऊनमध्ये लपवले. तेव्हा आता पोलीस घरी यायच्या अगोदर कविताचा बंदोबस्त करायलाच हवा असं वृंदा म्हणते. आणि तुम्ही दोघांनी एवढा घोळ घालून ठेवलाय ना की आता तो मी निस्तारू शकत नाही असं आता वृंदा रागातच म्हणते. त्यावरती आता केदार डोक्यालाच हात लावतो.
दुसरीकडे अण्णा आता लीनाला म्हणतात, खरंच सार्थक सरांमुळे आपल्याला खूप मोठी ऑर्डर मिळाली आणि कामही किती छान आहे, लीनाला घरी बसूनही करता येईल, आम्ही सुद्धा मदत करणार. अण्णा हे मालतीला म्हणतात की लाखात एक जावई आपल्याला मिळाला आहे. त्यावरती मालती आता सार्थकचं खूप कौतुक करू लागते. तेवढ्यातच आत्या फरफटतच रेश्माला तेथे घेऊन येते आणि म्हणते, लाखात एक कसला लफडेबाज जावई आहे तुझा, या रेश्माबरोबर त्याचं लफडं आहे. तेव्हा हे ऐकता सर्वांना धक्का बसतो. सार्थक आश्चर्याने आता आत्याकडे पाहू लागतो. आता रेश्माचा हात पकडतच आत्या म्हणते, अरे अण्णा तू काय सांगतोस रे मला तुझ्या जावयाचं कौतुक, पण याचं आणि हिचं काहीतरी सुरू आहे. ती अण्णा आता खूप जोरात आत्यावर ओरडू लागतात आणि म्हणतात, अगं त्यांची मैत्रीण आहे ही, तेव्हा मैत्रीमध्ये सारख्या मिठ्या मारतात का, असं आता आत्या म्हणते. ती सार्थक म्हणतो, अहो मित्रमैत्रीण आजकाल असंच भेटतात एकमेकांना, त्यात काय एवढं. परंतु आत्या आता मान्य करायला तयार नसते की या दोघांमध्ये फक्त मैत्री आहे. त्यावरती आनंदीसुद्धा म्हणते की अगं आजी तुझा काहीतरी गैरसमज होतोय, ते दोघेही एकत्र काम करतात, ते दोघे चांगले मित्रमैत्रीण आहेत. त्यावरती आत्या आता जोरातच तिच्यावर ओरडत तिला गप्प करत म्हणते, असं नाही आहे काही, अगं मी जेव्हा हिला विचारलं की तो दाढीवाला तुझा कोण आहे, तेव्हा ही चिचुंद्री काय म्हणाली माहिती आहे का, हा माझा होणारा नवरा आहे. आता आत्याचं हे बोलणं ऐकून सर्वजण रेश्माकडे रागात पाहू लागतात. आता असं म्हटल्यानंतर आत्या अजून काही त्याच्याबद्दल सांगू लागते. तेव्हा आता आनंदीला खूप राग येतो. आनंदी म्हणते, थांब आत्या, जर माझ्या नवऱ्याच्या चारित्र्यावर तू जर शिंतोडे उडवले तर मला ते अजिबात आवडणार नाही आहे, त्यामुळे प्लीज तू आमच्यामध्ये पडू नकोस आणि आमच्या दोघांचं म्हणशील तर आमच्या दोघांचं नातं एकदम प्युअर आहे. ती सार्थक देखील म्हणतो की हे सर्व काही फक्त रेश्मामुळे झालं आहे, कारण रेश्माने सांगितलं नसतं की हा माझा होणारा नवरा आहे तर एवढा मोठा इश्यू झालाच नसता, असं म्हणून सार्थक आता रेश्मावर खूपच जोरात ओरडतो. त्यावरती रेश्मा म्हणते, अरे मी हे सर्व काही चुकून म्हटले, तेव्हा चुकून अशी कशी तू म्हणू शकतेस, असं आता रागातच सार्थक विचारू लागतो. अगोदर सर्वांची माफी माग असंही तो रेश्माला म्हणतो. तेव्हा रेश्मा आता सर्वांची हात जोडून माफी मागते आणि मग तेथून जाते. रेश्मा पाठोपाठ आता आनंदी देखील जाते. तर आत्या आता एकटक रागातच तिच्याकडे पाहू लागते. दुसरीकडे सासूबाई तुम्ही डोक्याला हात लावून का बसलात असं आता केदार रुंदाला विचारतो. रुंदा म्हणते, मग मी काय करू, तुम्ही एवढा मोठा घोळ घालून ठेवलाय, त्यातल्या त्यात मला काही माहीत नाही, आता हे कसं निस्तारायचं. ही झालं तरी आता संशयाची सुई फक्त माझ्याकडे फिरणार, कारण तो कविताचा वकील होता ना तो घरी येऊन गेलाय आणि त्याने मला धमकीसुद्धा दिली आहे की जर कविता सापडली नाही तर तुम्हाला जेलमध्ये टाकू. असा घोळ घालून ठेवलाय ना तुम्ही, मला चडकवलंय, तुम्ही इथे राहता तर राहता आणि इथे मला डोक्याला ताप करून ठेवलाय, वाटाण्या एवढे सुद्धा तुम्हाला बुद्धी नाही आणि तुम्ही काय कारस्थान करणार हो, असं म्हणून ती आता त्याला खूप बोलते आणि म्हणते की मलाच आता निस्तारावं लागेल, मला अगोदर घेऊन चला त्या कविताकडे, मी तिला कशीबशी समजावते. पण आता केदार म्हणतो आत्ता नाही घेऊन जाऊ शकत, रात्रीचं घेऊन जातो. तेव्हा रात्रीचं आता काय आहे असं आता वृंदा रागातच विचारते आणि तेथून जाते. तेव्हा आता शलाका देखील संशयित नजरेने केदारकडे पाहू लागते आणि सर्व तूच केलंय असं त्याच्यावर ढकलते. तेव्हा केदार म्हणतो म्हणजे तुमच्या मायलेकींचं बरं आहे, मी घर जावई म्हणून राहिलोय म्हणून सगळं काही माझ्यावरच ढकलायचं, यांच्यासाठी काहीच नाही केलं का? आता केदारला समजतं ह्या दोघी तर माझ्या बाजूने नाही येत, काय करावं, त्याच्या डोक्यात फार मुंग्या येतात. इकडे रेश्मा ही खूपच रागात आता बाहेर येते आणि म्हणते मी सार्थकला मदत करण्यासाठी एवढ्या दूर आले होते आणि इथे माझा अपमान केला. तेवढ्यातच तेथे आनंदी येते आणि म्हणते रेश्मा मॅडम मला माफ करा, माझी आजी जे काही बोलली त्याबद्दल तिलाही माफ करा. तेवढ्यातच रेश्मा म्हणते की आनंदी कोणती कुठली तुझी आजी आली आणि मला किती सुनावलं तिने, अगं आउट ऑफ the way जाऊन मी तुम्हाला मदत करते त्याचं तुम्ही असं पान फेडणार का? त्यावरती ह्या सर्वांचं मूळ कारण म्हणजे मीच आहे असं आनंदी म्हणते. त्यावरती रेश्मा म्हणते हो तूच आहे आनंदी, कारण की तू सार्थकच्या आयुष्यात आली, तुमच्या दोघांमध्ये नवरा बायकोचं नातं तरी आहे का, फक्त मित्र आणि मैत्रिणीचं आहे. मग सार्थक तुझ्यासाठी फार जीवाचा आटापिटा करतोय, एवढा इथे राहायला आला तरी तुला त्याचं काहीच घेणं देणं नाही. मला असं म्हणायचं आहे तुमच्या दोघांमध्ये जर नवरा बायकोचं नातं नसेल तर मग तुम्ही का राहता एकत्र? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, घरच्यांपेक्षा बाहेरच्या जगाला जास्त समजतं नवरा बायकोचं नातं नक्की कसं आहे ते, असं म्हणून ती आता आनंदीकडे रागात पाहते आणि तेथून जाते. त्यावरती आनंदी मनातल्या मनात विचार करू लागते, रेश्मा मॅडम असं का म्हटले असतील? तर आता दुसरीकडे सुधा वृंदाला विचारते काय गं काय झालं शलाका आणि तुझं? तेव्हा शलाका माहिती आहे ना कशी डोकेफोड करते असं आता वृंदा म्हणते. तर आता त्या दोघींचं बोलणं सुरू असताना दरवाजाचा आवाज येतो. तेव्हा आता सुधा पुढे जाऊन दार उघडून पाहते तर समोर पोलीस आणि कामत वकील आलेले असतात. त्यांना पाहून आता सुधा जोरात त्यांच्यावर ओरडू लागते की अहो तुमचं काय काम आहे इथे, तुमच्या विरोधात आम्ही कंप्लेंट दिली आहे असं आता कामत वकील म्हणतात. तेव्हा काय झालं असं आता सुधा विचारू लागते. तेव्हा आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची आहे कारण कविता गायब आहे, शेवटच्या वेळी कविता इथेच आली होती असं त्यांचं म्हणणं आहे. वृंदा आता खूपच घाबरते. तेवढ्यातच अरविंद तेथे येतात आणि विचारतात अगं सुधा काय झालं? तेव्हा तुम्ही आतमध्ये जा पाहू असं आता सुधा म्हणते. तेवढ्यातच अक्षू, शलाका आणि केदार देखील तेथे येतात. केदार आता खूपच घाबरतो, शलाका देखील. त्यांच्याकडे आता पोलीस पाहतच राहतात. मग नंतर आता अक्षू विचारते काय झालं आई? सुधा म्हणते हे म्हणतायत घराची झडती घ्यायची, तू यांच्याकडे तशी परमिशन आहे का? ती कामत वकील म्हणतात हो आम्ही परमिशन कोर्टाची घेऊन आलोय इथे असं म्हणून ते आता परमिशन लेटर दाखवतात. तेव्हा आता वृंदा खूपच घाबरते. मित्रांनो पुढील भागामध्ये आनंदी सार्थकला म्हणते माझ्यामुळे तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहे त्यामुळे तुम्ही इथून जा. तेव्हा सार्थक आता घरातील सर्वांना हॉलमध्ये बोलवून घेतो आणि म्हणतो तुम्हा कुणाला वाटते की मी इथे राहावं? सर्वजण हातवर करतात तर सानू देखील. तेव्हा आनंदी देखील आता हातवर करते तर सार्थक आता नाचू लागतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.